अहमदाबादहून लंडनला जाणारं विमान उड्डाणानंतर अवघ्या काही क्षणातच कोसळल्याचं समोर आलंय. या विमानातून 242 जण प्रवास करीत असल्याचं सांगितलं जातं. अपघातग्रस्तांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्यासह ब्रिटनमधील 53 नागरिकांचाही समावेश असल्याची माहिती समोर येते. कॅप्टन सुमित सबरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कंदर यांच्या नेतृत्वाखाली हे विमान लंडनच्या दिशेनं झेपावलं होतं. सबरवाल यांना विमान चालवण्याचा भरपूर अनुभव होता. खरं तर तांत्रिक बिघाडानंतर विमान नियंत्रणात ठेवण्यासाठी त्यांनी बराच प्रयत्न देखील केला, पण त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. हा अपघात नेमका झाला कसा? वैमानिकानं विमान नियंत्रणात आणण्यासाठी कसे प्रयत्न केले आणि दुर्दैवानं या प्रयत्नांना अपयश कसं आलं, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol bindas आपलं स्वागत करतो. अहमदाबादहून एअर इंडियाचं हे विमान दुपारी लंडनच्या दिशेनं निघालं खरं, पण उड्डाण होताच ते 2 ते 3 मिनिटातच विमान क्रॅश झालं. बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीवर ते कोसळलं. त्यात तेथील 15 डॉक्टरही जखमी झाले. विमानात 242 प्रवासी आणि क्रू मेंबर होते. त्यात रुपानी यांच्यासह सुनील तटकरे यांच्या नातेवाईक अपर्णा महाडिक यांचा देखील समावेश होता. अपघाताची भीषणता पाहता यामध्ये कुणीही वाचण्याची शक्यता बिलकुल नव्हती. मुख्य म्हणजे विमानाच्या इंधन टाक्या पूर्णपणे भरल्या होत्या, त्यामुळे यात मोठी जीवितहानी झाल्याचं सांगण्यात येतं. हे विमान टेक ऑफ झाल्यानंतर दुर्घटनाग्रस्त झालं. ज्या प्रकारे ते खाली आलं ते पाहता इंजिन गरजेची पॉवर जनरेट करत नव्हतं. 2 इंजिन बंद पडल्यानं अपघाताला नियंत्रण मिळालं असंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. खरं तर कॅप्टन सुमित सबरवाल या विमानाचे मुख्य वैमानिक होते. त्यांना 8200 तास विमान चालवण्याचा अनुभव होता, तर सहवैमानिक असलेल्यांनाही उड्डाणाचा चांगला अनुभव होता. घटनेच्या वेळी विमान टेक ऑफ करत असताना अचानक तांत्रिक बिघाड निर्माण झाला. त्यातून अडथळे वाढत गेले. यातून विमानाच्या पायलटनं जवळच्या ATCला एक सिग्नलही पाठवला होता. शेवटच्या क्षणापर्यंत वैमानिकानं विमान वाचवण्याचा प्रयत्न केला, पण काही सेकंदातच हे विमान क्रॅश झालं. बोईंग कंपनीच्या या विमानात इंधन साठ्याची क्षमता अधिक होती. इंधन अधिक असल्यानं विमान क्रॅश झाल्यानंतर त्यानं लागलीच पेट घेतला आणि जीवितहानीचं प्रमाण. 2014 साली हे विमान तयार झालं होतं. तेव्हापासून ते चांगलं सेवेतही होतं. त्यामुळे या विमानाचा अपघात नेमका कसा आणि का झाला हे गूढच आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.